तसंच शशिकांत भाऊंना भेटून जो लढा त्यांनी गेल्या पंधरा दिवसामध्ये उभा केला होता लोकांनी सुद्धा प्रतिसाद हा दिला पण दुर्दैवाने काल थोडक्यातच त्यांचा तिथं पराभव झाला पण पर त्यांनी दिलेला लढा आणि खास करून शशिकांत शिंदेसाहेबांच्या बाबतीत जर गोष्ट बोलायची झाली तर निष्ठा पवारसाहेबांवर असणार प्रेम साहेबांवर तर प्रेम आहेच पण पुरोगामी विचार शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार याच्याबद्दल असणारी त्यांची निष्ठा तर ह्या सगळ्या गोष्टी मलाही आवडतात मी या सर्व गोष्टींचा आदर करतो आणि जेव्हा काल मताधिक्य न मिळाल्यामुळे त्यांचा थोडक्यात पराभव तिथं झाला मला राहावंसं नाही वाटलं त्यामुळे मी त्यांना भेटण्यासाठी आलो साहेबांशी त्यांची चर्चा झालेली आहे आणि याच्यासाठी पण त्यांच्या घरी येऊन त्यांना भेटून आता रायगडकडे मी चाललेलो आहे काय परिस्थिती आता गेल्या जेवढी लीड होते त्याच्यापेक्षा जास्त लीड ही बारामतीला मिळालेली आहे त्याचा अर्थ एकच एखादा व्यक्ती नेता जर म्हणत असेल माझ्याशिवाय लीड मिळूच शकत नाही तर लोकांनी दाखवून दिलं नेता महत्वाचा असतो पण विचार सुद्धा महत्वाचे असतात आणि लीड मतदार देत असतात नेता देत नसतो सुप्रिया तैना चांगली काल मिळालेली आपल्या सगळ्यांना बघायला मिळाली पूर्णपणे क्रेडिट मतदारांचा महाविकास आघाडीचे पदाधिकारी केलेलं कार्य सुप्रिया तिथं ठेवलेला जो संपर्क आहे मतदारांमध्ये त्याचा तिथं लोकांनी सपोर्ट मिळाला आपण सगळ्यांनी बघितला विधानसभेची निवडणूक काही दिवसांवर येऊ शकली आहे आता महाविकास आघाडीची किंवा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेब पक्षाची भूमिका भूमिका तर हीच राहणार आहे की महाविकास आघाडी मिळून आपल्याला येणारं प्रत्येक इलेक्शन तिथं लढायचं आहे त्यामुळे विधानसभेला हे जे काही नाते महाविकास आघाडीचं जे घट्ट झालेलं आहे ते अजून घट्ट करून विधानसभेला कमीत कमी दोनशे जागांवर आपले उमेदवार निवडून आले पाहिजे आणि सत्ता ही आपली आली पाहिजे आणि महाराष्ट्रातल्या जनतेच्या हितासाठी आपल्याला काहीतरी करता यावं सत्तेच्या माध्यमातून असा आमच्या सगळ्यांचा प्रयत्न असणार आहे त्याच्याचबरोबर खास करून या जिल्ह्यामध्ये एक वेगळं लक्ष देऊन इथले जे आपले सगळे विचाराचे उमेदवार असतील त्यांनासुद्धा ताकद ही आपल्याला द्यावी लागेल आणि निष्ठावंत लोकांना न्याय द्यावा लागेल जेव्हा आपली सत्ता येईल आणि सत्ता आल्यानंतर या परिसराचा विकास आणि महाराष्ट्राचा विकास नक्कीच होईल असं माझ्यासारख्याला वाटत इंडियाची पण बैठक आज आहे असं आम्हाला कळत पण थोडस जे नेते एनडीएचे दिल्लीला जात होते बोलत असताना आत्ता तरी आम्ही एनडीए बरोबर आहोत असं काही घटक पक्षांनी का बोलला असा मला प्रश्न पडलेला आहे पण पुढच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये आपल्याला बघावं लागेल काय त्यांची भूमिका असते आणि भूमिका जर त्यांनी योग्य अशी घेतली देशाच्या हिताची घेतली तर कदाचित वेगळं समीकरण आपल्याला येत्या काळामध्ये बघावं लागेल आत्ताच्या निवडणुकीचा निकाल पाहता बुथ कमिटीबाबत आपण काय निर्णय एक एकतर प्रत्येक जिल्हा प्रत्येक तालुका इथं पार्टीचे जे, जे सर्व प्रमुख आहेत त्यांनी थोडंसं लक्ष हे आपल्याला द्यावं लागेल त्याच्याचबरोबर जिथं कुठं आपली संघटना कमी पडली याचा एक खोलात जाऊन अभ्यास करावा लागेल जे हक्काचे मतदारसंघ होते तिथं आपण कमी का पडलो का तिथं मतदान आपल्याला मिळालं नाही त्याच्याचबरोबर तुतारी वाजवणारा माणूस हे आपलं चिन्ह होतं तर नवव्या नंबरला जे दुसरं चिन्ह होतं त्याचं कदाचित ट्रम्पेट हे नाव असलं तरी काही लोकांनी वेगळाच प्रचार करून तिथं तुतारी म्हणजे तेच चिन्ह आहे असा एक प्रचार इथं झाला ना असं आकडेवारीत असं दिसतंय चाळीस पन्नास हजार मतदान त्या चिन्हाला तिथं झाले त्याचा अर्थ संघटनेच्या माध्यमातून लोकांपर्यंत आपण आपलं चिन्ह हे घेऊन जाऊ शकलो नाही लोकांचा पाठिंबा हा तुतारी वाजवणारा ना माणूस नाही तर शरदचंद्र पवार राष्ट्रवादीला होता पुरोगामी विचाराला बोलणार आपले उमेदवार शशिकांत शिंदे साहेबांना होता पण कुठंतरी संघटना कमी पडली चिन्ह पोचू शकलं नाही त्यामुळे ज्या चिन्हाला मतदान व्हायला पाहिजे होतं त्या चिन्हाला न होता दुसऱ्याच कुठल्या तरी चिन्हाला झालं जे तुतारीसारखं दिसत होतं असं कुठंतरी आपल्याला जाणवतं त्यामुळे उमेदवारांनी पंधरा दिवसात खूप कष्ट घेतले तरीसुद्धा संघटना काही प्रमाणात कमी पडलं असं आपल्याला म्हणावं लागेल लोकांनी सपोर्ट केला सहकार्य केलं त्यांचे मी आभार व्यक्त करतो पण संघटनेने कुठंतरी अजून जास्त ताकदीने काम करायला पाहिजे होतं अशी जाणीव इथं आल्यानंतर <laughs> नक्कीच झालेली आहे तिचा डाव म्हणतो ज्याच्यामध्ये सिमिलर दिसणारं चिन्ह आपण घेऊन लोक त्याला मतदान करतात पण असा रडीचा डाव आणि ही रणनीती एकदाच चालू शकते विधानसभेला ती चालणार नाही आणि येत्या काळामध्ये विधानसभेमध्ये आपण जर बघितलं तर हा जिल्हा परत एकदा पुरोगामी विचाराच्या पाठीदारेल म्हणजे सर्व आमदार असतील ते आपल्याच विचाराचे असते जे महाविकास आघाडीमध्ये सत्य येऊन या परिसराचा या राज्याचा नक्कीच विकास करतील असा विश्वास व्यक्त करू